गुड मॉर्निंग सर्वांना. गावाकडचं सकाळ सकाळचं वातावरण बघा, असं पाणी सोडलेलं आहे भरण्यासाठी टिपाडामध्ये आणि आम्ही चाललोय आता बारामतीला. इकडं पिहू, राधा रेडी आहेत. पण हा ए कृष्णा, अरे बास्की फटाकडा उडवायचं किती वेळ झाला उडवताय? बास्कीला काय बास्की पोरा, बास्कीला का काय का माणूस आहे तुला का?
नाही निघणार.
हे फुसक फटाकडे आहे तुझं.
नाही तर म्हणतोय.
हो तिकडं. ए पिवड्या, आंघोळ बिंघोळ करायची तुला.
आता बघा, चल म्हणतोय.
शंभू चल जायचंय. ए पूजा बर सगळं चल. ए चला रे पोरांनो, आठ वाजता घरी जाऊ.
आत्या काय केली? मदत केली त्याला का मदत केली? पळा रे बाबा. किधर जा रहे हो?
अब मैं जा रहा बारामती. चल आगे गाड़ी थोड़ा पो, पोस्ट के लिए थोड़ा सा.
क्यों क्यों कर कर कर.
ए जाऊ, रडते कशाला आता? चाललंय तर ते का कसे रडते?
अरे उद्या पाऊस भिजया.
ये की मग तिकडं.
जाऊ दे मला मग. पाणी पाणी डिसल पुरवठा आपण बाबा.
काय या पाणी
कोण काय दिसली नाही पक्षी.
कस काय तुला पक्षी दिसली नाही? घरी पोचलो तर पिवडीने उलटी केली आल्या आल्या. अगं माझं बबड नाही. ए पोरांनो उठा रा. ऐ ऐ ऐ सारे का बापा. एडिट करत असताना पूजाचं काहीतरी पार्सल आलंय आणि तिने बघा अं, काय मागवलंय.
फोडू का ह्याला?
हा किती गळ्यातल्या आपली शूटिंगसाठी मंगळसूत्रे मागवले आता.
गळ्यातली मागवल्यात मंगळसूत्रे.
तर बघू आपण किती रुपयाचे, किती रुपये दिला? एकशे
आप्पा गेले होते, आप्पांनी आणून दिलं.
हा बघू बरं कसं आहे.
जास्त.
खोल इथं चल. दिन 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 दीपावली.
किती पॅकिंग करून आले मी.
हम्म अरे वा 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 वा. टाऊ टिट्यू टिऊ टिट्यू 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 ट्याव टिट्यू.
अयो
हो मस्त आहे, पण लय शॉर्टच वाटते का?
लॉंग.
नाही ना, ठीक आहे.
अयो लय लॉंग.
हा आहे की, आहे ना, ठीक आहे की, चांगलं आहे की.
हा बरोबर आहे. हा
हा
आणि ह्याच्यात कानातले.
कशात?
काय कानातले?
ही कानातले पण दिलेत. हा झुमका बाई.
हा
आणि हे काय या?
मंगळसूत्राचे.
होय, हे पण बारकं पण दिलंय का मंगळसूत्र? थांब याचा सेट तयार करू.
हम्म.
हे बघा एवढा सेट भेटला या. किती ऑनलाईन बघितलं तर एकशे दहाच रुपये होता आणि ह्याला चार्जेस गेले वीस रुपये एक्स्ट्रा कॅश ऑन डिलिव्हरीला, नाहीतर ऑनलाईन कॅश केली असते तर एकशे दहाच गेले असते. भारी भेटल्या.
हम्म.
आहे
नवीन.
आहे तू म्हणले किती रुपयाचे ते मंगळसूत्र, चल तुला दाखवतो.
तेवढ्याच आहे. थांब की मला दे पूजा करू दे.
आणू इकडं पूजा, आण का इकडं.
आण.
आईला खोटंच वाटत होतं एवढं स्वस्त आहे म्हणून. बघ बघ
लय भारी गेला का?
बघ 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 की बघ की काय काय. ओके कानातलं सगळं मिळून एकशे दहा रुपये.
केवढ्याच आहे? एकशे दहा रुपये.
हा
काहीच नाही, मला मागव की एखादा असलं.
मागू का मग?
हा, मागव की.
हीच घे तुला दुसरं मागव.
नग तिला राहू दे. तिच्या नावाने आणलं, तिला राहू दे.
बर ठीक आहे. हा
मग असलं असलं.
आपण दादा.
हा.
आपा तुम्हाला मागवायचं एखादं?
अय, असलं आपलं दुकानात आणाय गेलं तर ह्याला हजार एक रुपये, चार पाचशे रुपये घेतले.
ह्याला तीनशे चारशे रुपये घेतलं असतं, चार पाचशे रुपये.
हा. हे सगळं मिळून सगळं मिळून आठशे नऊशे रुपये गेलं असते की.
चार जोड कानातलं.
हा, ते एकशे
ती ही सगळं मिळून ह्याला सांगितलं असतं दोन तीनशे रुपये.
एकशे दहा रुपये ओनली.
नुसती असली साखळी मिळते का?
कशाला आता पायात घालायचे का
जुबं लय मोठं होतं बारीक, थोडं बारीक पाहिजे, ह्याचा घेर आहे ना बारीक.
तुला? दाखवा ए पूजा, त्या मेशो या पोरा आईला दाखव सगळ्या गोष्टी, जे पसंत पडेल ते ऑर्डर करा.
हा.
ए जेवायला दे ग, भूक लागली. काय केलं हे?
चवळी.
कसली चवळी आहे? चांगलं काहीतरी करत जा की पूजा, लुसलुशीत भुसभुशीत खुसखुशीत. चल जेवायला दी.
माझी हाक मारली तेव्हा नाही आली.
दे काम करत होतो तुझ्यासारखा मोकळा आहे का? दोन दोन भांडे घास. <laughs> ते असलं काम असतंय, माझ्यासारखं करून दाखव काम.
काम नाही एका एका
कॉम्प्युटर चालवून दाखव. चल चल जेवा दे. हा रोड झाल्यापासून मित्रांनो मी पहिल्यांदाच या रोडला चालत चालत आलोय. हे बघा या ठिकाणी पलीकडे आपलं घर आहे. आणि जस्ट आम्ही कृष्णाने चालत चालत मॉलकडे फिरायला आलो, कारण वैताग आला होता आम्हाला घरात बसून बसून एडिटिंग करून.
फटाकड्याचं दुकान पण लागलं दिवाळी.
<laughs> काय लागलाय? फटाकडा स्टॉल पण लागलाय. आणि हा जो रोड दिसतोय तुम्हाला, वाव, कुठं राहिला तो?
पप्पा, पहिला आपण इकडे राहिलो होतो तिकडं.
हा रोड एकदम सुपर्ब दिसतोय. इथं रील्स बिल्स खतरनाक निघतील ना कृष्णा, हाय ना? काढायचं रील्स काढायच्या, बघू बरं. ए लय भारी वाटते इथं. आता लाईट लागायला लागल्या लागल्या पण लाईट किती भारी वाटतंय. फोटो काढायचं इथं.
तिथं लाईट आहे.
कुठं?
असं खाली मध्ये.
वाव, मस्त वाटतंय ना, पुण्यासारखंच वाटतंय का नाही कृष्णा?
हा
जायचं पुण्याला?
हा चला.
कशाला चला रे, झुके का नाही?
ज्यूस प्यायचं का?
चला ज्यूस पिऊ आता, कृष्णा ज्यूस प्यायचा. चलो go go fast, go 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 go. गेला पळत. चला मॉलला फिरून आलो, शंभू पण आलता आणि आज आम्ही तिघं पण चालत आलो. या गाड्या ठेवल्या घरीच. चला म्हणलं कधीतरी चालत फिरावा. ज्यूस वगैरे पेलो, चाललोय घरी. कृष्णा काय खायचं का अजून? होय म्हणायचं नाही हो. काय खायचं का?
हा.
हा बाहेरचं खाल्ल्या पोट दुखतं बाबा. नाही म्हणायचं. काय खायचं का? नाही म्हणायचं. आपला हा कॉमेडीचा एपिसोड मित्रांनो उद्या येतोय सकाळी आठ वाजता फक्त तुमच्यासाठी या युट्यूब चॅनलला. काय दोन बोकडाचे, बोकडाचं मटण आणायचं ना दोन. तर हा दिवाळीवरचा बनवलेला एपिसोड मी आठ दिवस झालं पण एडिटिंगला वेळच भेटला नाही, तर आज एडिटिंगला बसलोय, फायनल करतोय. फक्त तुमच्यासाठी चॅनलला आठ वाजता आला पण असेल, तुम्ही नक्कीच जाऊन तो एपिसोड बघा. आणि इकडे चालू आहे कृष्णाचा अभ्यास, दिवाळीतला अभ्यास. कृष्णाचा कमी, पूजाचा जास्त अभ्यास झाला, कारण हेच करते अभ्यास.
मला कसं दिसतंय?
हा काय अभ्यास होय?
कसं दिसतंय?
बॉल रंगवला का?
हा.
छान.
असला कसला नसतो रंग.
मोठे चित्र असतोय, असतो की रंगीत बॉल.
हे रंगीत बॉल नसतोय, ओ नसतोय.
अरे
मगापासून नाही नाहीच करतोय.
असतो का?
तुम्ही हा म्हणा, पप्पा नाहीत मग.
कुठला असतं सांग का?
हा
एक पांढरा एक ब्लॅक.
बर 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 ठीक आहे, असू दे. काढा काढा करा करा दोघ जण दिवाळीचा अभ्यास करा पूर्ण. चला एडिटिंग करून करून कटाळा आला, आता आम्ही जेवायला जातो. चल रे जेवायला उठ.